तर नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पी तेवढंच. हो, शेंगा उपटायला आली या.
शेंगा उपटायला आली, खायला आली. अगं ये शेंगा खायला, पाणी पिये.
माझ्या वय.
बरोबर आहे अशा ताईच.
उभारते की मग एवढा राहिलेला.
एवढा राहिलेला उपट.
<laughs> पडू द्या.
आशा ताई म्हणते की नाही सांगायला लागत नाही. बघ माझ्याकडून किती पब्लिक आहे. मला काय नाही होत म्हणते.
न्यायला घरी तिकडे बुशात. मग काय लय ऊन लागते बाया. हा नाही, आबा गेला ना वर्दीला.
आबा गेले नाशिकला, नाशिकला गेल्यात माणसं युद्धातली.
मामी माघारी आल्याच बघायला.
नाशिकला गेल्यात माणसं हरवलेली हुडकायला, माणसं हरवलेली हुडकाय गेल्यात. हा बरीच पब्लिक हरवली या. मी म्हणलं हुडकून आणतो आज हुडतच.
नाही नाही.
अगं युद्धातच गावत्यान म्हणून तर आणाय गेल्यात. काय करायचं, सगळ्याची माहिती आम्हाला. किती छान काम करतात का नाही. आम्हाला आहे का तसा माणूस दार्जिन? मग आम्हाला तर नाहीच व, तरी करतोय माया आम्ही. आणा म्हणलं हुडकून सुडकून. काय करायचं, युद्धात गावल्यावर तेवढा जीव बी नाही माणसांचं, माहित का?
मग काय.
घाबरूनच व्हायची त्या देवाल्या. का
नाही असते ते.
अण्णा हसते, बरोबर आहे का नाही अण्णा? एक गोळीबार आला की दोन्ही टांगड्यातनं तिकडं पडायला निघूस तर ये उलता पालता. तर काय बारीक आहे वय. काय करायचं बाया.
थांब मी उपाटे आता पटापटा.
हा तुम्ही उपटा पटापटा आणि खुडलेलं शेंगा
कुठे कुठे खुडते तेव्हा शेंगा खुडते तुये एखादी अर्धी का?
मग खुडते. ही काय खुडलेलंच गोळा केलंस तू. असं येल धरलं का नाही येल लगेच ये.
अगं बाय, काय काय येणार तर नाही तेच.
अगं ती खाल्ल्यात मग घेन ना.
बघा बघा बघा, एका हातानं काम. काय करायचं? येव शेंगा खायला या.
कुणाला बोलावती?
ते काय त्या मोबाईलातल्या माणसांना. या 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 या, हो का, या. कसं काय झुंबडा आहे? हा, नाद करत नाही खोळा. काय करायचंय?
हो, किती किती निघालात बघ. हो.
हो, काय करायचं? काँग्रेस काढावं लागतोय, काँग्रेस काढावं लागतोय अण्णा साहेबांचा.
ए काढते कोण?
स्टारचा मोबाईल धर की व्हायची एखाद दिवशी तरी. तू बी पॅन्ट वर वड येईल त्याच्यात सगळं गबाळा.
काय त्याला झालं? वरते
पॅन्ट वर वर आजच आयला की तिकडून वडून इकडं.
दिसतंय का आम्ही त्यात? तिथलं बोट काढ कॅमेऱ्यावरची. हा, हुशार आहे ग.
हुशार आहे हा. हे बघ असलं नंग आहे ते.
या मित्रांनो भुईमुंग काढायला.
हं?
या मित्रांनो म्हणलं भुईमुंग काढा.
या बाया या, भुईमुग काढा या, गार हवेत. तसलं काय नुसतं बरफ पडतोय वरनं.
लय ऊन लागतंय.
गार लागतंय मला आणि तुला ऊन लागतंय. कुठं गेला खुरपा इथला मग?
लय शेंगा पडते पण तुटते बरं का मम्मी.
अगं हलका आहे शेंगा तोडायला. आता बघा हिला सगळा भुईमुग उपटायला लावणार आहे, आपण तोडायला बसणार आहे.
दाखव भुईमुंग किती आहे आपला.
तिकडं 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 दाखवतात तिकडं. हा,
एवढाच आहे.
एवढाच आहे, लय आहे मस. अयो हा मग उठ उठ, उठ, चावल्या चावल्या, खाल्लं मांस तोडून आताशी पाय वसरलं जेवण.
अहो लय मोठं आहे त्या गो.
हा उठ, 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 उठ. आय, उठ, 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 उठ. आली किती वाजल्यात बघा घड्याळात, बघा किती वाजल्यात.
किती वाजले? 11 वाजले त्याने. किती वाजले
आणि मग 11 वय काय, किती वाजल्यात बघ रे.
मग? किती वाजले? 11:30 वाजले असतील हाय ना रे?
12.
12 वाजले असतील.
अगं मी 10:30 वाजता 11 वाजता इथं आली होती ती.
होय, मग मी माझं काम करून आले ना.
हा ती आली तिचं काम करून. टोपलं भर बाकी टाकले, हांडाभर कालवण केलंय.
ते नव्हतं करत.
काय करायचं? धुणं धुतल्या 3 बादल्या,
माझं धुतलं मी.
तिचं धुतल्या 5 बादल्या राहिलेले. काम लय आम्हाला. वॉशिंग मशीन मध्ये घाल म्हणलं तर वायर तोडली हिनं. हा
वायर काय बटन तुटले सगळी त्याची काय.
काय करायचं तर तू तिचं वास असतं, तो नीट वापरले तर कशाला एवढं तुटलं तू?
काय करायचं आता, निघली तर निघली, नशिबातच नव्हतं म्हणायचं आपलं.
निघली तर निघली, काय करायचंय,
वॉशिंग मशीन बिघडली, ओव्हन बिघडलाय,
आपणच बिघडली म्हणलं काय झालं सगळं.
ओव्हनचे पण ताटल्या गायब आहे त्या.
त्या गेल्या दुरुस्तीला.
परत टीव्ही काय असेल म्हटलं या.
हो टीव्ही चालायला म्हणून मी एक बाटलीच ओतली अशी त्याच्यावर मेन पार्टाव. काय करायचं मग चालायलाच. तिला म्हणलं आण दुसरी, आता कटाळा आला तिला नीट करून करून.
होय की, सॅमसंगची होती चांगली,
आता कशाचा सॅमसंग आणि तुझा रॅमसंग,
गेली का नाही बघ, खराब झाली.
त्याला बिरूड लागला. हाय
कपाटाचं तर फार वाळवी लागून वाळवी लागून त्याचा पार चुरा झाला.
असू दे, आपण तरी कुठं त्याला चिंध्या ठेवायलाच केलं, आपण तरी कुठं त्याला नीट ठेवलंय. असू दे.
फोन आलाय वय, आणि इकडं.
आला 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 फोन.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आमचा चाललेला आहे भुईमुंग काढायचा. भुईमुंग काढल्यानंतर आधी हरभरा काढला, आता भुईमुंग काढायला चालू केलाय. लय ऊन लागतंय मरणाचं, असलं नुसतं तापतंय,
इतकं गार लागतोय कोणाला, भारीच वाटतंय लय, नुसतं बरफच आहे.
<laughs> लय इतकं ऊन लागतंय, भयान ऊन लागतंय. आज आहे रविवार, त्याच्यामुळे मी सुट्टीवर आहे. मग म्हटलं थोडं मदत करावी. आता त्यांना थोडं खायला घेऊन येते जाऊन.
त्या सुट्टीवर आहेत आणि आम्ही कामावर आहेत, माहित आहे का? त्या सुट्टीवर आहेत नुसत्या, पण आम्ही कामाला लागलो इथं.
काय तुम्ही दिवसभर घरीच असता की?
आता रे देवा कसं काय घरी आहे? हे आहे काँग्रेस कोण काढतंय?
आली मी घेऊन.
या या
जेवायचं का?
जेवायचं ते घेऊन घेतलं, मग बेल काढलं का नाही घेतली होती, मग जेवायचं.
<laughs> चल जरा मित्रांनो, मी चाललेली आहे आता ह्यांना जरा असं खायला घेऊन येते थंड बिंड थोडं. तर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हो बघती बघती पुढं. तर चला आता आपण आणूया ह्यांच्यासाठी एक खायला मस्त पैकी.
तर रबडी आणायसाठी मी घरी चालली होते. रात्री आपण रबडी आणली होती, ती रात्रीच फ्रीजमध्ये ठेवली होती. तर आता उन्हामध्ये जरा ऊन लागतं दिवसभर, त्याच्यामुळे रानामध्ये रबडी असं थंड खायला थोडं छान चांगलं वाटतं. त्यामुळे म्हटलं आता ह्यांच्यासाठीही घेऊन जावं.
हा बघा, अगो बया, एक गलास पालता झाला या, एक गलास पालता झालाय म्हणलं. नाही ते थांबली होती जरा पप्पूपाशी. अण्णाला देऊ का आधी इकडच?
हा, पाणी पाहिजे मला.
पाणी कुठची बाटली कुठे? धरा की हातात तर. नाही, तू कशाला म्हणली तेव्हा आण म्हणून? इथं आहे का पण पाणी? पाणी आहे ना इथं? चूळ भरायची असेल ना त्यांना फक्त.
हा, पायापाशी.
नाही इथं. काय केलं कोणास ठाऊक तो एक. हाय बरं हाय, लय बिगार नाही.
तुला?
माझ.
या. काय बाया, भिली की मी.
घे. ही माझा आहे रातचा अर्ध, ही तुझा आहे. हे मी पिलेली आहे. तो अगं बाया, बरोबर सुद्धा काढा ना.
जबर काढला. रस प्यायला ये माय, ज्यूस प्यायला ये माय.
नवीन मोगऱ्याचं गाणं.
नवीन मोगऱ्याचं गाणं बाय. रस प्यायला ये माय.
पी की.
पिऊ का? फुरकाच वाढते आता.
आयो.
छानच आहे.
ठीक काढ बरं मला दे एवढं माझं काढून.
आमचं तर राहतात, नाही तर इथंच रसगुल्ला पालता. तुम्ही लय लावलाय आरपार त्याला.
अगं रात्री मी थोडंसं पिलती, मला काय
घ्या उन्हा तानाचं.
चांगलं आहे ना? गार ना दिले हा.
छान आहे. रस पाणी पिया, पण भुईमुग काढून घ्या.
चालतं चालतं, काजू बदामच आहे त्याच्यात.
काजू बदाम आहे वडा.
प्यायला म्हणते तू बदाम चालतं का?
प्यायला बिल्या म्हणताय, उपासाला चालतं का?
टाकून द्यायला. अगं तिने घ्यायलाच येत नव्हतं आता, म्हणलं सांडल सगळं, म्हणून मी पातेला आणलं. उर का लय काम आहे अजून.
हो, लय काम केलं ह्यांना बघा.
मी आता ऊन खाली झाल्यावर येणार आहे, लय ऊन लागते मला.
का?
का नाही?
<laughs> या रस प्यायला. हो.
काय म्हणतात?
मग काय झालं, खाऊ का चावून? काय करायचं, घाम नाही काय नाही, नुसतं बर्फाचं अंग झाले.
जा सोडू काश्मीरला नेऊन तुला.
सोड की काश्मीरला सोड, नाही तर तिकडे सोडायच्या धावून नेऊन मला फटा फटा फायटिंग मग त्यांच्या गोळ्या आणि माझ्या गुद्या.
गुद्द्या नका हो तुझ्या गोळ्या गुद्या.
गुद्यानं सगळी लांब पळते. काय करायचं, युद्ध करू नका लागा. लय टेन्शन टेन्शन आलंय मला.
ब्या वाटते. पाय का जावती?
मुंग्या चावल्या तर काय करायचं को व्हायचं आम्हाला बाया, एक कोसाव एक दीड कोसाव.
लय हाय लांब अगं. उन्हाचं ग, तुम्ही सकाळचंच आणि संध्याकाळचंच काढलं पाहिजे.
आता सकाळचं तू म्हणली असती मी सगळं करते मम्मी, तर मी उन्हाच्या सारा उपटला असता.
काय करते सगळं? काय करायचं होतं?
भाकरी धुणं भांडी आज करते मम्मी म्हणाय पाहिजे तो.
मग केलं की भांडी घासली, गुरं झाडली.
आता बाया तू वरण आली सकाळी येऊन झोपली फॅन लावून बार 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 बार. ओ आणि माझा चाललाय आपला गाण्याचा बैल झोपल्यावर काम. आणि वरण म्हणते उन्हाच्या आधी उपटायचं होतं, कवा रात्री येत होतं काय?
एकच तसंच करू आपण, संध्याकाळचं जीव लाईट लावू इथं व्हायचं बॅटरीनं उठू.
काय हा चुकाटीस
तू काटा काय आहे तवायचं?
मी ये संध्याकाळ तू
तू बी यायचं.
अण्णाला झोपावं लागेल इथं, नाही तर हे पेताडी उचलून नाही तर इथं कवळं.
<laughs> म्हणते मस्त इकली पार्टी पाहिजे. मस्त इकली अण्णा म्हणते मस्त इकली पार्टी पाहिजे.
अण्णाला मस्त पार्टी द्यायची काय? अण्णाला म्हणा भुईमुगाचं याल खायला या.
चल, भूक लागली लय. लय ऊन लागतंय मरणाचं बाबा,
हो का?
लय ऊन लागतंय म्हणलं. चल लवकर,
आता काय ऊन लागतंय चालला.
नकोच वाटायला लागले मला घरी तर.
आता काय बाया जीव भेर काढून गेला. I I I I.
गेली मस इकली, आता काय काय काम नाही धाम नाही आता. चला
काय ना काम धाम जाऊन बघा सावलीला.
जेवायचे आता. आता साडी घालून आली, व्हिडिओ काढायचा आहे आता जरा इन्स्टाचे. आता इकडे बघा, हे दोघं झूम करावं लागत.
नाही होत झूम. हे दोघं तिकडं भरतात शेंगा, इकडं शेंगा निघाल्यात, तिकडं भरतात शेंगा.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका.
ये चल पटापटा.
तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा की नवीन व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर असावा.